झणझणीत अशी आपण वरईच्या भाताबरोबर खाण्यासाठी उपवासाची शेंगदाण्याची आमटी बनवून घेणार आहे. तर आज आपण पांढरं शुभ्र अशी शेंगदाण्याची आमटी इथे बनवून घेतोय. एक वाटी शेंगदाणे घ्यायचे, आलं, हिरव्या मिरच्या आणि जिरी लागणार आहे. वाटण करण्यासाठी आपल्याला हे साहित्य पुरेसे आहे. थोडेसे शेंगदाणे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. जर तुम्हाला सालीसकट शेंगदाणे वाटून घ्यायचे असेल तरी तुम्ही ते घेऊ शकता, पण सालीसकट जर शेंगदाणे वाटले तर आमटी लालसर होते. थोडेसे आपल्याला अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे, त्याची साल काढून घ्यायची. साल काढल्यामुळे काय होतं, शेंगदाण्याची जी आमटी आहे ना ती एकदम पांढरं शुभ्र बनते आणि चवीलासुद्धा छान लागते. तर इथे थंड करायला ठेवलं होतं, त्यानंतर जास्त भाजलेलं नसतं आपलं शेंगदाणे, त्यामुळे काय होतं पटकन साल निघत नाही. मग काय करायचं अशा वेळेस छोटंसं एक ग्लास घ्यायचं आणि ग्लासाने असे फोडून घ्यायचे शेंगदाणे, म्हणजे शेंगदाण्याच्या वरची साल जी आहे ना ती पटकनी निघायला मदत होते, जास्त वेळ इथे लागत नाही. त्यानंतर हाताने असे शेंगदाणे चोळून घ्यायचे, म्हणजे इथे साल निघते. नंतर व्यवस्थित साल आपल्याला काढून घ्यायची आणि त्यानंतर इथे वाटण करायचं. थोडीशी जिरी आपल्याला यामध्ये घालायची आहे वाटताना. शेंगदाण्याची आमटी बनवताना थोडीशी जिरी ही वाटताना घालायची, त्यामुळे तिची चव चांगली लागते. त्यानंतर थोडंसं आलं घालायचं आहे, 5-6 मिरच्या घालायच्या आहे. लक्षात ठेवा, आमटी तुम्हाला जर तिखट बनवायची असेल तर तुम्ही मिरच्या इथे तेवढ्या घालू शकता. जर जास्त तिखट नसेल बनवायची तर अगदी तुम्ही कमीसुद्धा मिरच्या घालू शकता. कोरडं पहिलं वाटून घेतलेलं आहे. कोरडं वाटल्यामुळे काय होतं, शेंगदाणे आणि मिरच्या आलं व्यवस्थित बारीक होतं. थोडंसं त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे वाटण एकदम आपल्याला बारीक वाटायचं आहे, रवळ अजिबात वाटायचं नाही, तर बारीक वाटून घ्यायचे. एकदम पांढरं शुभ्र असे हे आपल्या आमटी शेंगदाण्याच्या आमटीचं वाटण इथे बनवून तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी देणार आहे, त्यासाठी तूप इथे घालून घ्यायचं. तूप नसेल तर शेंगदाण्याचं तेल तुम्ही इथे वापरलं तरी चालेल. थोडीशी आपण जिरी शिल्लक ठेवली होती ती जिरी घालून घ्यायची. कढीपत्ता थोडासा घालायचा आणि केलेलं वाटण आपल्याला तुपामध्ये घालून थोडंसं आपल्याला तुपामध्ये इथे घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आता शेंगदाण्याची आमटी जास्त घट्ट बनवायची नाही, जसं आपण पिठलं बनवतो अगदी तसं अजिबात बनवायची नाही, तर जरासं ती पातळ बनवायची आणि इतकी पातळ नाही बनवायची की ती भाताबरोबर मिसळणार नाही, तर थोडीशी अशी मध्यम आमटी ठेवायची. तर इथे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी मात्र इथे कमी जास्त करू शकता.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. त्यानंतर ना यामध्ये चवीप्रमाणे सगळ्या शेवटी मीठ आपण इथे घालून घेतोय. मीठ घालून घेतलं की आमटी चांगली हलवत राहायची. वरनं आमटीला झाकण ठेवायचं नाही. शेंगदाण्याच्या आमटीला कधीही झाकण ठेवायचं नाही, नाहीतर ती पटकनी उतू जाते. तर इथे चांगली एक खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आणि 10 मिनटं गॅस बारीक करून आमटी अशीच उकळती ठेवायची, म्हणजे आमटी चांगली शिजली जाते, शेंगदाणे चांगले शिजले जाते. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी शेंगदाण्याची पांढरं शुभ्र आमटी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. आता जर तुम्हाला हिरवी बनवायची असेल तर तुम्ही इथे यामध्ये कोथिंबीरसुद्धा वाटू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर कोथिंबीर कढीपत्ता तुमच्याकडे चालत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण ह्या दोन्ही गोष्टी उपवासासाठी चालतात म्हणून मी इथे घालून घेतलेले. तर ही झाली आपली वरईच्या भाताबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची आमटी बनवून तयार.